हाय हाय, चार्जिंगला आहे भाऊ.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे Challengeचा डे 18. 7 वाजून 22 मिनटं झालेत. CNG वगैरे टाकून झाले आणि मी CNG थोडंसं कॅल्क्युलेशन केलं. काल 850-900 रुपयाच्या आसपासच CNG गेला होता. एकच ट्रिप लागते, ती म्हणजे वसई विरार. 62 किलोमीटरचे 922 रुपये देते. 2 तास लागणार आहेत. बस एकच ट्रिप उबरमध्ये बस. आता एक सायनची ट्रिप लागत होती, पण लागलेली, ॲक्सेप्ट केली, बट कस्टमरने केली कॅन्सल. मी बोललो चल ठीक आहे, काय हरकत नाही. ओलाला चालू करून बघतो. मी मोबाईलचा कवर आणायला विसरलो आणि घराची चावी पण आणायला विसरलो. लफडा आहे. ठीक आहे, चल काय नाही. तुमचा भाऊ गोरेगावमध्ये पोचला डायरेक्ट. आता इथून बघू कशा पद्धतीच्या काय ट्रिप्स लागतात. शेवटच्या ट्रिपचे डिटेल्स सांगतो. दोन्ही पण ट्रिप जे आहेत ते ओलामध्येच झालेत. दोन ट्रिप्स हे बघा. सगळ्यात पहिले ही पनवेलवरून बेलापूर सेक्टर 26. त्यानंतर मग ही दुसरी 42 किलोमीटरचे 782. ॲक्च्युअलमध्ये 786 भेटले आपल्याला. ठीक आहे. दोन्ही पण पेमेंट आहेत ते हे होतं कॅश. किती पे करायचं कंपनीला? अच्छा, नाही पे करायचं का? ठीक आहे. आता इथून मला काय वाटत तर नाही, कारण हा पूर्ण ऑफिस एरिया आहे. रिझर्वेशन टाईप आहे ही. ठीक आहे. याच्यामध्ये काय ट्रिपच नाही लागली. बोरिवलीच्या पण थोडं जवळ आहे मी तसं बघायला गेलं तर, आणि आउटसाईड आहे पूर्ण. इथून डायरेक्ट मुंबईची ट्रिप लय भारी. बघू चला काय कसं काय सीन आहे. 11 वाजून 20 मिनटं आणि 1529 रुपयाचं काम झालेलं आहे. 3 किलोमीटरचा पिकअप होता I guess, I don't know. पण ती ट्रिप पण लगेच गेली. उबरमध्ये एक पण ट्रिप नाही घेतली. मी विचार करतो उबरमध्ये काम करू का नको करू. 160 रुपये तर द्यायचे ते नाही, 160 रुपये नाही द्यायचे, कारण पास अजून ॲक्टिवेट झाला नाहीये. कम ना बघतो कशी ट्रिप कुठल्या पद्धतीची काय लागते. आता मी एकदम मिडलला आहे, तर आता काय कुठेही जाऊ शकतो. मुंबईला पण जाऊ शकतो, अंधेरी साईडला पण जाऊ शकतो, Navi Mumbai लागली तर वेल अँड गुडच आहे. बघू कसं काय सीन येते आता. उबरमध्ये आपल्याला ठाण्याची ट्रिप लागली आहे 488 रुपीजनी. काय पॅक पॅक करते बदक, उडून जाणार आहेस आता आमच्या गाडीच्या अंगावरून नाही. धारावीमध्ये आहे मित्रांनो सध्या, तर इथे थोडेसे ट्रॅफिक तर असतेच. रेंज रोवर तेच्या आईच्या गावात. <laughs> चला, ही वाली ट्रिप होती धारावीवरून पिकअप होता आणि Thane वेस्टला ड्रॉप होता. टोटल भेटले आपल्याला 465, 488 दाखवून 465 भेटले म्हणजे ठीक आहे, चला काय इश्यू नाही. ते तर लॉग इन आहे, पण काय ट्रिप काय सध्या नाही, ट्रिप लागलीच नव्हती. तर another driver match this trip असा आला, पण मी ट्रिप लागलीच नव्हती. आणि हां, उबरमध्ये आता तुम्ही एखादा कस्टमर तुमच्याशी एकदम मिसबिहेव वगैरे केला किंवा घाणेरड्या प्रकारचा त्यांनी काहीतरी बर्ताव केला तुमच्या गाडीमध्ये, तर तुम्ही ब्लॉक करू शकता. या कस्टमरला मी ब्लॉकच केला आहे, त्याचा बिहेवियर आपल्याला पटला नाही, पण ठीक आहे. आता आहे कुठे आपण? हे बघा, हे ओला बघा, माहीम दाखवतोय, माहीम धारावी. आपण ॲक्च्युअलमध्ये आहे कुठे? ठाण्यामध्ये. आणि दाखवते कुठे? अंधेरी, प्रशांत. हा फायदा असतो आउटसाईडला हे करायचा, म्हणजे येण्याचा. चला निघूया. आतापर्यंत 2300 रुपयाचं काम झालेलं आहे आणि मी अंधेरीमध्येच आहे. हीच लाईन जर मी पकडली तर जुहू बिहू साईडला जाऊ शकतो. सो एक ट्रिप आपल्याला भेटली आहे, बघू. आणि ओलामध्ये अच्छा ओके ठीक आहे, पुढून युटर्न मारायचं आहे, निघतो फटाफट. सांगतो तुम्हाला पूर्ण डिटेल्स की कुठली ट्रिप लागली आहे.
अरे काय बाई, वसई विरार, वसई विरार जात चाललंय कोण जावा. मी कशासाठी कॅमेरा चालू केला, मला हे सांगायचं होतं. ही वाली ट्रिप बघा, ही वाली ट्रिप होती ठाणेची. अंधेरीवरून Thane वेस्टला घेऊन आलो मी कस्टमरला. मुलुंड नको रे मुलुंड, आता आम्हाला जायचं आहे घरच्या साईडचा. जर CNG तर बघायला गेलं तर 3 काट्या आहेत CNG, म्हणजे 3 पॉईंट आहेत आणि 157 गाडी चालली आहे. बघू भेटते का आपल्याला. भेटेल. एक भेटली पण होती उलवेची, पण पटकन ॲक्सेप्ट करताना आली, गायब झाली. ह्याच्यामध्ये वाजलेली ओलामध्ये. Thane वेस्टमध्येच आहे मी. मस्तपैकी इथे वडापाव वगैरे खाऊन घेतला, इथंच थांबलोय, लागल या आशेने. भावानो, सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला शेवटच्या ट्रिपच्याबद्दल सांगतो. जिथे आपण होतो ठाणेमध्ये, तिथूनच ट्रिप लागली खांदा कॉलनीची. तर ही होती शेवटची ट्रिप आणि ह्या प्रकारे असा आपल्याला काहीतरी रेट भेटलेला आहे. 36 किलोमीटरचे 672 आणि ओलामध्ये 2652. चला फटाफट कॅल्क्युलेट करूया. 2652 प्लस 863, 863, 3515 मायनस, अरे किती होते रे? 3515 होते ना? हां, 3515 मायनस 750 आपला CNG, 160 Uber pass, 50 रुपया आपका ओला, 2875 रुपये राहिले. आणि मी सध्या आता आहे हा इथे कामोठे MGM आहे. इथं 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 दिसतोय हा MGM आहे इथे. तिथे मी थोडा थांबलो आहे आणि ही व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. गाडी किती किलोमीटर चालली ते पण सांगतो. अच्छा गावात स्टेअरिंग पूर्ण हे झाले, थांबा.
एनी गेस गाडी किती किलोमीटर चालली असेल? 193.9. इथून माझं घर हार्डली 2 किलोमीटर असेल. राऊंड फिगर 200 किलोमीटर पकडा. आणि CNG अजूनपर्यंत आलाय, म्हणजे काटा झोपलाय, झोपल्याच जमा आहे एक प्रकारे. एक पॉईंट आहे, एक पॉईंटपेक्षा पण थोडासा खाली आलाय. तर ह्या प्रकारे आपल्या आज गाडीने ॲव्हरेज दिलाय. 6 वाजलेत, ॲक्च्युअलमध्ये 5:30 वाजताच ट्रिप कंप्लीट झाली होती. तर त्या हिशोबाप्रमाणे जर गाडीच्या मीटरवरती बघाल तर 9.5 तासामध्ये एवढी अर्निंग झाली आहे. वो एक्स्ट्रीमली सॉरी, वो because वो कॉल आया था ना, तो इसकी वजह से लफड़ा हो गया. मी हे बोलत होतो की Thane आहेत ना, एनी टाईम बेस्टच आहे माझ्यासाठी, कारण जेव्हा पण ठाण्याच्या ट्रिप लागतात ना, मुंबई साईडवरून Thane, तर ठाण्यावरून परत मुंबई साईडच्या ट्रिप लागतात, मला तर लागतात, बाकीचं माहिती नाही. आणि आज तसंच झालं, Mumbai to Thane, Thane to Mumbai, परत मुंबई टू ठाणा असं झालं. तर त्याच्यामुळे अर्निंग लेवल अप. ओके, तर मित्रांनो या प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या पद्धतीचे जर मुंबई ठाण्याच्या ट्रिप लागल्या ना, तर माझं काय बऱ्याच जणांचं खूप चांगलं अर्निंग होऊ शकते. टायमिंग इम्पॉर्टंट आहे आणि लोकेशन इम्पॉर्टंट आहे. आणि कसं आहे ना की कधी कधी असं होतं की अरे यार अंधेरी साईडला जायचं नाही आहे, ह्या साईडला जायचं नाही, त्या साईडला जायचं नाही आहे, तर मग ते डिसिजन घेता घेता ना टाईम निघून जातो. या गोष्टीचा मग लक्षात आलं पाहिजे. हां, माझ्यासोबत असं पहिले 2 महिने खूप जास्त झालं की यार मला ही नाही घ्यायची, मला ती घ्यायची, ती नाही घ्यायची, मला ही घ्यायची, मला एरियामध्येच काम करायचं आहे. पण तुम्ही जर धंदा करत असाल तर तुम्हाला एरिया सोडावा लागेल आणि तुम्हाला माहिती असला पाहिजे की तुमच्या कुठल्या एरियामध्ये कसा धंदा आहे. तर मी हळूहळू शिकतोय, तुम्ही पण शिका. आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की आजची व्हिडिओ कशी वाटली. ठीक आहे, बाय बाय, टेक केअर. आणि हां, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. थोडासा घाईमध्ये आहे, जायचं आहे आपल्याला.